स्त्रियांच्या या कामामुळे घरी येते श्रीमंती, म्हणून प्रत्येक स्त्रीने आपल्या नवऱ्यासोबत हे कार्य करायलाच हवे. मित्रांनो, असे म्हणतात की लग्नानंतर मुलीचे भाग्य आणि भविष्य हे तिच्या पतीसोबत जोडले जाते आणि ते खरेही आहे. म्हणजेच लग्नानंतर पत्नी जे काही चांगले वाईट कार्य करते त्याचा चांगला व वाईट प्रभाव तिच्या पतीच्या जीवनावर पडत असतो. म्हणून पत्नीने हे नेहमी आपल्या पतीसोबत हे कार्य करायलाच हवे, कारण लग्न हे असे बंधन आहे ज्यामुळे दोन व्यक्ती एकत्र येतात आणि त्यांचे जीवन एकमेकांशी जोडले जाते. यामुळे एकमेकांच्या चांगल्या व वाईट गोष्टींचा प्रभाव एकमेकांवर पडणारच. काही स्त्रिया अशा असतात की लग्नानंतर त्या आपल्या पतीचे जीवन आनंदाने भरून देतात, तर काही स्त्रिया अशा असतात की त्यांच्या येण्याने त्यांच्या पतीचे आयुष्य दुःखमय होऊन जाते. ज्या स्त्रिया आपल्या पतीच्या आयुष्यात आनंद व सुख देत असतात त्यांना भाग्यशाली म्हटले जाते. ज्याप्रमाणे या सृष्टीत गुणवान स्त्रिया आहेत ज्या आपल्या पतीचे जीवन सुख व समृद्ध करतात, त्याचप्रमाणे अवगुणी स्त्रिया देखील आहेत ज्यांच्यामुळे त्याच्या पतीला दुःख व कष्ट व पीडाच मिळते. काही स्त्रिया अशाही असतात की लग्नानंतर आपल्या पतीचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकतात आणि त्याला लंकाचा राजा म्हणजेच भिकाऱ्यालाही राजा बनवून टाकतात. मित्रांनो, आज याचबद्दल आपण पाहणार आहोत की स्त्रियांमध्ये असे कोणते गुण असतात जे आपल्या पतीला राजा बनवू शकतात. ज्या पुरुषांना अशा गुणांच्या स्त्रिया मिळतात त्यांच्या जीवनात सतत कष्ट घ्यावे लागत नाही. जर तुमच्या पत्नीमध्ये देखील हे गुण असतील तर तुमचेही भाग्य उजळून निघेल. तर मित्रांनो, चला पाहूयात कोणते आहेत ते गुण. जी स्त्री धार्मिक असते व मनोभावे आणि श्रद्धापूर्वक भगवंताचे पूजन करते अशा स्त्रियाचा पती नेहमी धर्मानच असतो. तसेही भगवंताचे मनोभावे पूजन केले तर त्या घरात देवी लक्ष्मीचे सदा वास्तव्य असते. त्याचबरोबर घरातील वातावरणही प्रसन्न राहते. आचार्य चाणक्य असे म्हणतात की जी स्त्री आपल्या घराकडे व्यवस्थित लक्ष देते आणि घरातील कामं शांततेने आणि मन लावून करते त्या स्त्रीचा पती नेहमी सुखी आणि समाधानी असतो. जी स्त्री दारात आलेल्या याचकाला कधीही परत पाठवत नाही, काही ना काही दान करत राहते, त्या स्त्रीचे घर हे नेहमी धनधान्याने भरलेले असते. कारण जर एखाद्या गरीबाला दान केले तर भगवंत आपल्यावर प्रसन्न होतात व स्वतःहून आपली झोळी भरतात. त्यांच्या घरी दारिद्र्य कधीच फिरकत नाही आणि अशा स्त्रियाच्या पतीला नेहमीच धनलाभ होत राहतो. जर मित्रांनो हे गुण तुमच्या पत्नीमध्ये असतील तर तुमचेही नशीब उजळून निघेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे स्त्रियांच्या या पाच कामामुळे घरी नेहमी श्रीमंती राहते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.